नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारला राज्यात पुन्हा सत्तेत आणण्यासाठी गेम चेंजर ठरली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना ई KYC पूर्ण करावी लागणार आहे. महिला व बालविकास विभागाकडून त्या संदर्भातील पोर्टल विकसित करण्यात आलं आहे. या पोर्टलवर ई KYC करताना OTP बाबत तांत्रिक अडचणी महिलांना येत असल्याचं समोर आलं होतं. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून OTP बाबत येणाऱ्या अडचणींची बाब निदर्शनास आल्याचं सांगितलं. ई KYC मधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात येतील, असंही त्यांनी म्हटलं आहे. आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई KYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर चालू आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई KYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त देते, असे आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना ई KYC बंधनकारक करण्यात आली आहे. या ई KYC प्रक्रियेत या योजनेतील लाभार्थ्यांच्या सोबतच पती किंवा वडिलांची ई KYC करणं बंधनकारक करण्यात आलंय. महिला लाभार्थी सोबतच त्या महिलेचा पती किंवा वडिलांचेही वार्षिक उत्पन्न शोधलं जाणार आहे. लाभार्थी महिलेचं जर लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न शोधलं जाणार आहे. लाभार्थी महिलेच्या उत्पन्नासह वडील किंवा पतीचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्यास अपात्र ठरवलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, अशी मुख्य अट आहे. अनेक पात्र झालेल्या महिलांचे उत्पन्न कमी आहे, मात्र लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न याचीही चौकशी केली जाणार आहे. याआधी लाभार्थी महिलांचं उत्पन्न शोधण्यात आलं होतं, मात्र त्यात फार काही महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांच्या वरती नव्हतं. त्यामुळे आता कुटुंबाचं उत्पन्न शोधण्यासाठी पती किंवा वडिलांची ई KYC करावी लागणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहिजे असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत, आपल्या लाडक्या बहिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.